आणि समोरचा उमेदवार आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कधी कुठल्या वॉर्डमधून कधी कुठल्या वॉर्डमधून, पण आज आपला स्वतःचा हक्काचा उमेदवार जो आहे हा निनाद करमरकर आणि त्याचबरोबर गुंजाळ ताई यांच्या माध्यमाने आपल्या सगळ्यांच्या समोर उभे आहे. तर आपण येणाऱ्या या दोन तारखेला धनुष्यबाणासमोरील मतदान आपल्याला करायचं. आता यावेळेस जे आहे मतदान किती आपल्याला करायचे, नेहमी किती करायचे मतदान आपण, किती? अरे नेहमी एकच होतं ना मतदान, यावेळेस किती मतदान करणार आहोत? तीन वेळा आपल्याला मतदान करायचं. पहिलं मतदान जे आहे नगर नगराध्यक्षाच्या उमेदवारांसाठी, म्हणजे पहिला बॅलेटमध्ये जे आहे पहिलं मतदान जे आहे धनुष्यबाण आणि मनीषाताई वाळेकर यांना, आणि दुसऱ्या ईव्हीएमच्या मशीनमध्ये जे आहे दुसरे आपले दोन उमेदवार जिथे असतील, हे सगळेच उमेदवार आहेत, वेगवेगळ्या प्रभागातील उमेदवार आहेत, तर तिथे आपल्याला अ वरती धनुष्यबाण आणि ब वरती जे आहे हे धनुष्यबाणासमोरील बटन आपल्याला दाबायचं आहे आणि तीन मतदान देऊन पुन्हा एकदा नगराध्यक्ष म्हणून शिवसेनेच्या मनीषाताई वाळेकर यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. गेले अनेक वर्ष आपण या अंबरनाथमध्ये काम करतोय, पण अंबरनाथ आता बदललंय हे कोणीही नाकारू शकत नाही. अंबरनाथमध्ये डेव्हलपमेंट होतं हे विरोधकही सांगू शकत नाही की डेव्हलपमेंट होत नाही. विरोधक येऊन जे आहे हे या ठिकाणी बोलू शकत नाही की अंबरनाथमध्ये डेव्हलपमेंट झाली नाही, कारण की ते देखील जेव्हा जेव्हा आम्ही उद्घाटन केली तेव्हा देखील त्या उद्घाटनामध्ये विरोधक देखील सामील होते. आणि नेहमी मी जे आहे या अंबरनाथच्या विकासामध्ये योगदान जे आहे हे सगळ्यांचंच आहे हे देखील मी सांगितलेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या योगदानाला जे आहे हे अंबरनाथ आज बदललेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून चांगलं अंबरनाथ जे आहे हे आपल्याला या ठिकाणी करायचं आहे, एवढंच या प्रसंगी मी आपल्या सगळ्यांना सांगायला आलोय. जसा विश्वास आपण लोकसभेमध्ये ठेवला, जसा विश्वास आपण विधानसभेमध्ये ठेवला, तसाच विश्वास आता या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये देखील आपण ठेवा, हा मला पूर्ण विश्वास आहे. आताच आपल्याकडे आपले उमेदवार जे आहे हे उमेशजी गुंजाळ आणि त्याचबरोबर माधवी सिंग या देखील ज्या आहे या बाजूच्या प्रभागामधील उमेदवार आहेत रॉयल पार्कच्या, आणि त्याचबरोबर सुभाष साळुंके बाजूच्या वॉर्डमध्ये आहे, त्याला तर सगळे ओळखतातच. तर मला वाटतं हे सगळे उमेदवार जे आहेत, उमेश पण अगोदर देखील नगरसेवक राहिलेले आहेत, ते देखील एक्सपिरियन्स आहे आणि आता देखील जे आहे ते आता नगरसेवक आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने होतील. माधवी सिंग ताई जे आहे त्यांचं देखील समाजकार्य जे आहे मोठं आहे. तर आपल्या समोर जे उमेदवार आहेत हे उमेदवार आपल्या समोर जे आहेत हे सगळे एक्सपिरियन्स उमेदवार आणि प्रत्येकाला तळमळ आहे. आणि या अंबरनाथमध्ये आपल्या सगळ्यांना एवढं देखील सांगतो की जेवढी विकासाची कामं झाली किंवा सगळ्यात जास्त विकासाची कामं कोणाच्या कारकिर्दीमध्ये झाली असतील तर त्या अंबरनाथच्या माजी नगराध्यक्ष आणि होणारा नगराध्यक्ष मनीषाताई वाडेकर यांच्या अध्यक्षतेखाली झाले. तर आपल्याला चांगले विजनरी लीडर आपल्याला पाहिजे, काम करणारे लोक आपल्याला पाहिजे, आपल्याला दिशाभूल करणारे लोक नको, आपल्याला फक्त पोकळ आश्वासन देणारे लोक नको, आपल्याला कृती करणारे नगरसेवक पाहिजे. आज सुभाष सारखा वॉर्ड जो आहे बघा, सुभाषचा वॉर्ड, सुभाष साळुंकेचा एवढा चांगला वॉर्ड जो आहे तो त्यांनी बांधलेला आहे. आज वेस्टमध्ये आम्ही गेलो, वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या वास्तू ज्या आहेत हे वाडेकर साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी झाल्या. उमेश गुंजाळच्या वॉर्डमध्ये गेला, तिकडे सगळे रस्ते जे सिमेंट कॉन्क्रीटचे झाले, त्याचबरोबर गॅसची पाईपलाईन त्या ठिकाणी आली. त्याचबरोबर शिर्केजींच्या वॉर्डमध्ये गेले तरी तिकडे चांगले रस्ते जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतील, समाज हॉल आपल्याला पाहायला त्या ठिकाणी मिळतील. तर आपल्याला चांगलं कार्य जे आहे पुढे घेऊन जायचं त्याच गतीने किंबहुना त्याच्यापेक्षा जोरात जे आहे हे आपल्याला हे अंबरनाथ मधला विकास जो आहे करायचा आहे. हे सांगण्यासाठी, आपल्याला पोकळ आश्वासन देण्यासाठी नाही, आपल्याला वचन देण्यासाठी जो आहे तो या ठिकाणी मी आलोय. आणि आपल्याला पूर्ण विश्वास आहे की जसा आपण विश्वास लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आणि तसाच विश्वास या निवडणुकीमध्ये देखील आपण दाखवाल, ही त्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही, तर पूर्ण विश्वास आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचं मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की एवढा उशीर झाला तरी पण आपण सगळे लोक मोठ्या संख्येने इकडे उभे राहिले. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.